मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात भेटींचं राजकारण सुरू आहे. म्हणजे एखादा नेता एखाद्या नेत्याला भेटला की त्या दोघांमध्ये काहीतरी चाललंय, मग त्याच्यावर काहीतरी नरेटिव्ह बिल्ड करणं झालं, त्यावरून काहीतरी मेसेज देणं झालं, अशा प्रकारचे प्रयत्न सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत. आता मित्रांनो, याची उत्तम उदाहरण म्हणजे सुरेश धस आणि Dhananjay Munde यांची भेट आहे. म्हणजे या दोघांची भेट झाली आणि त्यातून काहीतरी या दोघांमध्ये सेटलमेंट झाली आहे आणि Santosh Deshmukh या प्रकरणात येणाऱ्या भविष्यकाळात सुरेश धस हे माघार घेतील अशा प्रकारचं नरेटिव्ह आता विरोधी पक्षांद्वारे हळूहळू बिल्ड केलं जात आहे. आणि ते कशावरून, तर फक्त सुरेश धस यांनी Dhananjay Munde यांची भेट घेतली म्हणून. आता अशीच एक मोठ्या भेटीची माहिती आपल्यासमोर येऊ लागली आणि ती भेटसुद्धा अत्यंत गंभीर आहे, कारण Laxman हाकेंच्या दिलेल्या माहितीनुसार त्यांनी दावा केला आहे आणि फार मोठी बातमी आहे. त्यांनी म्हटलं की Jarange Patil व Walmik Karad यांची 5 महिन्यांपूर्वी पहाटे पहाटे भेट झाली होती. त्यांची भेट ज्या अर्थाने झाली होती त्याच अर्थाने भाजप आमदार सुरेश धस व मंत्री Dhananjay Munde यांची भेट झाली असावी. आता मित्रांनो, या बातमीत किती तथ्य आहे हे माहीत नाही आहे, पण खरंच जर जरांगे आणि Walmik Karad यांच्यामध्ये भेट झाली असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. कारण मग खरंच भेट झाली आहे किंवा अशा प्रकारचं काही सेटलमेंट या दोघांमध्ये झालं आहे तर मग Jarange Patil त्या मस्साजोग गावामध्ये करतायत काय? आणि Santosh Deshmukh यांना न्याय मिळावं, त्यांच्या परिवाराला काही ते न्याय मिळावं, सरकारने त्यावर योग्य कारवाई करावी, Dhananjay Munde यांचा राजीनामा घ्यावा, अशा प्रकारची मागणी मग त्यांच्याद्वारे केली का जाते? जेव्हा याच्यावर मी विचार करण्याचा प्रयत्न केला की नेमकं कारण काय असावं, मग माझ्या मनात थोडंसं एक गोष्ट खटकली की लोकसभेत ज्या प्रकारे जरांगे पाटलांचा एक ऑरा क्रिएट झाला आणि कुठं ना कुठं निवडणुकीवर सुद्धा त्यांनी मोठा परिणाम केला, त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे NCPचे जास्त खासदार निवडून आले, BJPला मोठा धक्का बसला आणि त्यामागं महत्त्वाचं कारण हे Manoj Jarange Patil यांचं नाव सांगण्यात आलं. त्यावरून कुठं ना कुठं त्यांना अंदाजा असेल की विधानसभेतसुद्धा आपलं नाव अत्यंत लौकिक होईल, आपला इम्पॅक्ट निवडणुकीत जरूर दिसेल, म्हणून त्यांनी निवडणुकीतसुद्धा उडी मारण्याचा निर्णय घेतला होता. आता ऐनवेळी त्यांनी माघार घेतली, पण तरीसुद्धा आपला फायदा हा शरद पवारांना आणि काँग्रेसला आणि एकूणच महाविकास आघाडीला होईल अशा प्रकारचा अंदाजा Jarange Patil यांना होता. पण परिणाम जेव्हा आले तेव्हा सगळी परिस्थिती ही उलट होती, कारण भाजपा आणि महायुतीची सरकार ज्या प्रकारे बहुमत घेऊन आली आणि जे प्रचंड बहुमत आणि जितके आमदार एकटे BJP निवडून आणलेत म्हणजे 132, यावरून स्पष्ट झालेलं होतं की OBC आणि मराठा समाज या दोन्ही समाजांनी मिळून BJPला मतदान केलेलं आहे. आणि आता BJP केवळ तुम्ही असं म्हणू शकत नाही की OBC समुदायाचं नेतृत्व करते किंवा एखाद्या समुदायाने त्याला मतदान केलं नाही किंवा एखाद्या जरी समुदायानं मतदान केलं नसतं केवळ मुस्लिम सोडून तरी BJPला 132 आमदार निवडून आणता आले नसते.
त्यामुळे आता हे निर्विवाद स्पष्ट झालेलं आहे की BJPला मराठ्यांचा सुद्धा समर्थन आहे आणि OBC समुदायाचा सुद्धा समर्थन आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना कुठं ना कुठं चिंता लागलेली असेल की आपलं भवितव्य काय, कारण आपण ज्या फडणवीसांना इतक्या शिव्या घातल्या त्याला नाही नाही ते त्याच्यावर आरोप केले आणि कोणकोणते शब्द वापरलेत हे व्हिडिओ आज सुद्धा ऑनलाईन अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. जसं की तुझ्या घंट्या टाईट झाल्या किंवा वर्षावर येतो मला गोळ्या झाड, अशा प्रकारचे जेव्हा एक वक्तव्य जरांगे पाटलांनी करून ठेवलेलं आहे त्याचे परिणाम, त्याचे घातक परिणाम आपल्यावर जरूर उमटतील असा अंदाजा जरांगे पाटलांना असावा. त्यामुळेच ही वाल्मिक कराडसोबत म्हणजे भेट झाली आणि त्याच्याद्वारे धनंजय मुंडेंसोबत काही सेटलमेंट तर नाही झाली आहे ना पाटलांमध्ये आणि मुंडेंमध्ये, कारण ज्या प्रकारे सुरेश धसांवर आता आरोप केले जात आहेत त्यातून कुठे ना कुठे असा एक अंदाज यायला लागला आहे की काहीतरी रणनीती, काहीतरी बॅकडोर शिस्त आहे का काय, अशी शंका आता मला यायला लागली. कारण मित्रांनो, जर तुम्ही मला आता याचा पुरावा मागाल की खरंच भेट झाली आहे का, तर याचा पुरावा नाही आहे आणि नाही जर ती भेट झाली असेल तर भेटीत काय चर्चा झाली हे सुद्धा मला माहीत नाही आहे. पण पाटलांनी ज्या प्रकारे म्हणजे जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे सुरेश धस यांनी Dhananjay Munde यांची भेट घेतली यावरूनच केवळ एक गोंधळ निर्माण केला आणि मराठा समाजासोबत सुरेश धस यांनी विश्वासघात केला अशा प्रकारचे आरोप जेव्हा त्यांनी केले तेव्हा एकदाही हे जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न पाटलांनी केला नाही की त्या चर्चेत नेमकं काय विषयावर एक प्रकारे चर्चा झाली आणि काय मुद्दा होता. 4.5 तास जर दोघं भेटले तर त्यात मुद्दा काय होता, चर्चा काय झाली आणि खरंच काही असं सेटलमेंट वगैरे झाले का हे जाणून घेण्याच्या अगोदरच त्याने जरा आपल्या सुरेश धसांना डायरेक्टली विश्वासघाती एक सिद्ध करून टाकलं, त्यांच्यावर आरोप लावले. आणि त्यांच्याकडूनच मला हे शिकायला भेटलेलं आहे की कोणतेही पुरावे नसताना आपण सरळपणे एखाद्यावर आरोप करून टाकावं. तसंच मला सुद्धा त्यामुळे शंका येते की Walmik Karad आणि खरंच जरांगे पाटील यांची भेट झाली होती का, आणि Walmik Karad भेटलाय म्हणजे धनंजय मुंडेंसोबत सुद्धा मग सेटलमेंट झाली असेल, ह्याचे पुरावे नसताना सुद्धा मी आरोप करू शकतो. तसं जरांगे पाटील सुद्धा काही पुरावे नसताना सुरेश धसांना मराठा समाजासोबत विश्वासघात केल्याचे आरोप लावू शकतात, तसं मी किंवा कोणीही जरांगे पाटलांवर कोणताही आरोप कोणतेही पुरावे नसताना लावू शकतो आणि हे शिकण्याची संधी मला जरांगे पाटील यांच्याकडूनच मिळालेली आहे. असंच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच असं काही झालं असेल का? तुमचे ओपिनियन मला कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.